आज आता आम्ही निघालोय मॉर्निंग वॉक करायला. थंडी वाजा सुरुवात व्हायला लागली का नाही? दोन्ही पण एकसारखे येते का नाही? मोठे येते ना मशीन रस्त्याचं काम करण्यासाठी. अच्छा, एसटीचं वयस खराब होतं. <laughs> फार चिपलेली ना तोंड, फार तोंडही झालं होतं. माझ्या आलं होतं लक्षात, पण म्हटलं जाऊ दे कशाला.
हाय हॅलो नमस्कार, मी शोभा. आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि सकाळच्या वेळेला आम्ही आईसोबत मॉर्निंग वॉक करायला गेलेलो. मॉर्निंग वॉक करून आल्यानंतर आंघोळ करून फ्रेश होऊन नाश्ताही करून घेतला. नंतर
मयूरच्या घरी फराळ घेऊन निघालेलो. आम्ही निघालोय फराळ घेऊन. चला की मयूर मामाकडे येत आहे ना, चला. टीव्ही बघायला चालली आधीच्या आणि चालली वरीची टीव्ही बघायची. तिथे का नाही ग? नाही. रांगोळी सुजाने काढले का नाही? चल की निघालो आम्ही मयूर मामाकडं. अरे हो की हो की हो की हो की हो की, चला. बाबा लागणार का नाही होईला? हा हा, डोळे मिटून हो ना. गुलाबाला फुल बघायला.
ए, कॅमेरा बाकी.
ए झोपते का काय?
ए चला चला चला.
ए ये की.
एक काकाला बघून.
ओवीचा किल्ला बघू. हा, ओवीचा किल्ला छान आहे. ती उन्हामुळं तेवढी माती हेच होती. ओय कुणी बनवला? मम्मीने बनवला. मम्मीने बनवला. मम्मीने बनवला.
मोठ्याले झाले काढ घालच्या म्हणलं की मोठ्या घ्यायला
काय बघते ती घातावरती? आईचं नाव काय काय?
आता नाव काढलंयस काय म्हणून तो?
सुमन, प्रकाश, नारायण, भावांची नावं.
प्रकाश, नारायण.
पहिली माणसं अशी गोंदायची ना ग,
आणि बाकीच्यांची कोणाची नाही.
नाव नाव पहिल्यांदा गोंधून घ्यायची ती. अगं किस्ता मम्मी दिसली नाही तर किस्सा कालवा, किस्ता कालवा वयाचा. अगं तिने इथपर्यंतच बघितलं, मम्मी दिसली नाही का किचनमध्ये? मम्मी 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 मम्मी. आईच्या तर मेहंदी काढायची चालली.
तुझा नंबर नंतर.
<laughs> कुठे ती पिरग तुला खूप? हा हा, आहे ती, बारीक बारीक आहे ती, बारीक आहे ती. आहे ती, आहे ती, आहे ती. पिकं पण आहे ते ग, यांनी काय तोडलं नाही ती.
म्हणूनच की म्हणलं मी, म्हणून नाही म्हणली तर.
अगं चला आता मसरांच्याकडे,
हो, बरं आहे की तुम्ही बरं आहे का?
शेडाकडे आता. म्हशीचा पण बघितलं नाही ना रेडी.
काय चाललंय?
काय चाललंय?
खाडखोड काय करताय? हा हा हा.
पोल्ट्री का नाही मयूर?
किती आहेत कोंबड्या?
100.
हा, 100 आहेत का?
पोल्ट्री. हो.
भारी आहे की तुमची.
हो
काय का नाही आता?
झाले आज 150, 175 होत्या.
हा,
हो, कमी झाले ते.
भारी आहे, भारी आहे.
कोंबडे बाहेर त्याला.
माझा मोबाईल स्टोरेज फुल व्हायचं. हे काय ठेवलंय?
कोंबड्या भारी आहे का ना कोंबड्यांचं? काय बनवायचं चाललंय?
नाही होत्या, कमी झाले ते. ही बघ, भरून घेतलं. मनीषा मला म्हणली भरून घेतलं, कोंबड्या बसलं.
रातभर टाकून ते 12-1 वाजतो.
हो होय, हो म्हणली भरून घेतलं.
भारी आहे का ना कोंबड्यांचं?
हो हा, म्हणजे तिकडचं इकडं बाई. हा हा.
देशी कोंबड्यांची पोल्ट्री भारी आहे का नाही? बाहेर जात नाही ती ना, उडून उडून वरण नाही ती ना जात. हा, म्हणजे ते बरं आहे. खरकाडे विरकाडे टाकून देण्यापेक्षा आपलं तिथे जाग येते.
दिसायला चांगलं आहे.
लय कमी झाल्या मुंगसानं, म्हणजे 15-20 नेल्या रोज.
हो, वाटायची
होय, बापरे.
रोज नेत होतो रोज.
हो, ती मग हे करायचं, सिमेंटनं हे करून टाकायचं.
रोज एक दोन एक दोन कोंबडी जात होते रोज.
केलं की आता पॅक केल्यानंतर बघ बरं झालं. आता रोज एक कोंबडी नेत होतं.
खाली खाली मग कोबस टाकून घ्यायचं
चांगलं आहे,
खूपच टाकले.
इकडं असा.
चांगलं आहे.
बाहेर नाही आता घर.
<laughs>
देशी हो.
लय अगं दमवलं, रोज घुस येत होतं, मुंगूस रोज येत होतं रोज.
देशी कोंबड्या खरंच की देशी कोंबडी चांगली असते उलट, माहिती आहे का?
आणि इकडे त्यांना फिरायला ना,
चिकनपेक्षा बॉयलरपेक्षा ना
आणि बाहेर फिरायला.
हे बाहेर फिरायला बरं आहे आपलं, खायला बियायला टाकलं तिथं.
देशी कोंबडी चांगली असते खायला.
चांगला आहे व्यवसाय ह्यो खरं माहित आहे का?
हो, लय फायदा आहे.
हो,
हो,
तर मी नाही म्हणून तर मी लय मोठं करणार होतो. माझा लय भारी प्लॅन होता.
चांगला आहे.
जागा पडून राहण्यापेक्षा आपलं त्याचा वापर तरी झाला का नाही?
आणि देशीला डिमांड आहे
हो,
हो.
ते बाकीचं काय करतो, चिकन आणि फिकन तसलं काय.
हा, ती इंजेक्शन देऊन करते ती मोठी.
रेशनिंगचं रेशनिंग जायते.
<laughs>
मसरांची ओढ.
रेडी पण बघायची आहे ना आता म्हशीची.
कधी महिना
नसेल अजून झाला महिना. यांचं चाललंय काम.
नाही, मला यंत्र नव्हतं तिथं, रोटार नव्हता पुजायला तरी. काय केलं?
ही आता मशीन ना बारीक करायचं, कुट्टी मशीन.
ती कुठली मशीन आहे आता? ही बघ कशी उभी राहिली आहे.
<laughs> साडीवरती.
असं झालं का? अगा अगा.
अगं मम्मी, तू छोटे बाळ बघितलंस का गं? म्हणलं नाही बघितलं. म्हशीचं बाळ बघितलं का म्हणते मला दीदी, म्हणते मी बघून आली म्हणते, मी बघून आली, मी बघून आली म्हणते.
हो, ते काय जाऊन वाट आली ती ना माझी इथं. कसलं भारी दिसतंय.
म्हशी तर दिसते का नाही?
माझ्या मागणं आली ती, मी गपचूप आली ती तरी मागणं तिघ
म्हशीचं ती पहिली रेडी, तिकडची पलीकडची, आणि ही दुसरं आहे का नाही?
हो. कसं बघते बघते काळे काळा किती कागदीला खाल्लं का काय म्हणून तोट्यात सर्विस खाल्ला का काय करून अगं बाई
काळ का किती कसलं का? काय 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 काय?
फोटो काढते म्हणा.
ए, इथं पण आहे दुसरी, इथं पण दुसरं आहे. बाळा बघते बघ मोबाईलकडं, सुजा मोबाईलकडे बघते बघ कसं कानी करून.
बावरलं बघ किती म्हणून माझ्यासारखं दिसतंय आता.
बावरले
तो माझीला बाळ नाही.
बघ, बावरले किस्त मोबाईल मध्ये.
बघ कान बघ काय आलं ते माझ्यासारखंच आहे म्हणणार का आता.
आता हिचं नाव काय ठेवायचं? काय ठेवायचं हिचं नाव?
बघते बघते
काय नाव ठेवायचं हिचं?
काय आहे त्याचं? अगं बाई आलाय काय कोण आहे त्याच्यात?
ओके.
कोण आहे बघ की. ए चावून तुला घे पप्पी.
काय करतय?
पप्पी घेते.
हा, काय करते पप्पी किती?
घे पप्पी, घे पप्पी.
मला वैष्णवी म्हणते की तू बघितलंस का बाळ? बाळ बघितलंस का? हा, आंबाचं बाळ बघितलं का?
माझ्या मागणं काल आली परत आली.
आलं ते कुणीकडं?
माझे केस तिच्या खाते तिला कळलं.
हा, कुणाला निघाले विचारते बघ.
होय थांब थांब. ते बाळ ए माझे कपडे कधी बाई घालले.
वासरू लय पळतं बाई, गायचं वासरू लय पळतं बाई.
बघ बघ बघ. ए आई
ओके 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 ओके. हो, दूध प्यायला नाही नाही सोडलेलं.
दूध प्याला, दूध प्याला, दूध प्याला.
हा, आत्ता कुठं दुपारचं दूध पितंय?
पाणी पाणी प्यायचं तिला. कुठं चालली?
दुपारचं कुठलं? होय, लागेल लागेल सावकाश. चला बाई, गायचं वासरू लय पळत होतं. त्याला वाटलं आता कळलं सोडले मला खेळायला. पोरं बसली तिकडे खेळत मामाच्यात.
ए बाया थांब.
हो, आता त्याला कळलं मला खेळा सोडले. पण कसं पण पळतं हो गायचं तर बाई लय वासरू पळतं जोरात.
हा गं, चालू होतं ना. नाही स्टोरेज केला.
हो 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 हो, सावकाश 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 सावकाश, लागल, सावकाश सावकाश.
पळते की.
म्हशीची ही पहिली रेडी आहे, त्याचा दुसरी आहे का नाही ग?
हो हो.
का नाही? पिया म्हणते लय दिवस झालं मी नाही आलेली.
आम्ही शेड्याकडून आलोय आणि आता जेवणार आहे का नाही. चिलीपिली सगळी मयूरच्या जेव्हा थांबली ती.
दुपारचे जेवण केले आणि जेवणानंतर मी काही व्हिडिओज केले नव्हते. नंतर डायरेक्ट रात्रीच्या वेळेला आम्ही दिवाळीचे फटाके त्यामध्ये sky lantern आणले होते, ते आम्ही लावायला येते का ते बघत होतो.
होतंय का नाही काय माहित. फोटो पण काढ व्हिडिओ. उडवू नका.
सोडू का?
वैष्णवी येतो पण
सगळं झालं का त्यात?
झालं, सोड फुल सोडते.
वरती कर, सोड बघू हळूहळू.
नाही माझ्या सोड सोड तू सोड. अगं सोड की तू. थांब थांब, वाटतंय माहिती का?
खालीच येते, खालीच येते. जानू अंगा बिंगा पडेल बाळा, तर घे खालीकडे साईडला, भाजल बिजल. जानू
आता हे कुठं जाणार?
काय अडकन बसतंय वरती जाऊन. हा तिथं जाऊन बसते कशाला काय माहिती,
ऐका ऐका ऐका,
झाडाला जाऊन बसतंय या.
नाही ते तुमचं कुठं येत असतं.
<laughs> सोडायच्या आधी फोटो काढून घेतला.
सोडायच्या आधी फोटो काढले जरा.
ए अंग उडेल, अंग उडेल, अंग उडेल, अंग उडेल.
बरं पेट होते ना, काय झालं?
दीदी पेट होती नाही दीदी,
बरं
भिजलं.
फोटो माझा मोबाईल.
वरद
हो वर बघ.
लांब उडतंय, लांब उडतंय या.
कसं पुईच्या फिरा वाजवायला.
हो पुयाने दिलेली की काल वाजवायला, वाजत बसलेली ती.
ए दिन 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 दिवाळी, दिन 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 दिवाळी. आता हे असं बघा, तिथं नाही फिरलं, इथं फिरतंय बघ. मग सप्पायला जागा लागते तर तिथं दगड दगड आहे ते सगळे खरबडीत खरबडीत. अरे कुठे जायला लागलं?
काय नाही असलं कुठं काय करायचं? थोड्या वेळ भरलेली की हे बघ फुगलं होतंय. ती आम्ही थोडं कसं काढलं ते फुगलं होतं. जाळ बघ किती झालंय त्यात.
पेटला का?
मोठा आहे, मोठा आहे सरकार.
पेटला, हा नाही पेटला. याला काय झालं? याला काय झालं का?
काय माहित, वाद निघलेलं असेल.
काय विसतोय का ग?
लाव, पकडून ठेव.
पिटतोय.
नागोबा नागोबा.
नागोबा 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 नागोबा.
आडवं येतंय, आडवं पळत ये भया.
अरे किती मोठा आहे.
बघ मागं बघ.
वाजला.
हा पेटला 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 पेटला. मगाचा फुसकत होता, काय झालं काय माहिती.
ते लय वेळ चालतंय.
दिन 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 दिवाळी. वर लावतोय.
अरे लांब सरका.
हो हो हो
डबल बार लागते का?
थांब मागं. बघते काय असतं. मग खाली वाजणार, मग वरती बघा.
हो, वरती पण वाजला काय?
आता मी
लागलं की लगेच आधी. हो बघ.
लगेच फुटलं.
तुम्ही फेकला.
हा हा.
वन तिथंच.
<laughs> हे अंगावरती बघ बाबा.
ए, मी खाली जाऊन नाचणार आहे आता. ए, दाखवा.
नाच नाच खाली जाऊन.
नाचा दिन दिन दिवाळी.
अरे मी नाचणार आहे इकडं. माझं मोठं आलंय जास्त वेळ तिकडं बघ कसं
ते फेकायचं काम करतं फेकायचं.
ए, माझं हे.
अगं पायाला लागतंय की, पायाला टाकायचं असतं मग.
अरे
लागलं
ए, बम बम.
व्हिडिओ करायला सगळ्यांचा. ते सगळे इकडे या एका साईडला, एका साईडला
लांब लांबच असू दे, लांबच असू दे, भाजल बिजल एखाद्याला, लांबच असू दे. गोल गोल फिरत ती भाजल बिजल.
काय चाललं?
काय मुलांना फटाके वाजवायला भारी वाटतं लय.
त्याच बघितला भारी मी टीव्हीला.
शाळेतला, हा शाळेत ती ॲन्युअल डे होता ना.
हो, संध्याकाळचा लय भारी. हो, शाळेत लय भारी लागते.
येस,
काय मामाने किस्त्या फटाका काढायला त्या. बाजल बाजल, लांब लांब लांब. मग एवढं कशाला फिरायचं चक्कर असतोपर्यंत.
कसलं भारी आहे. डबल बार मला वाटलं तुझी डबल बार लावत्या.
<laughs> ए हिला दे, हिला दे, हिला दे जानू, जानू. एकमेकांच्या फुलभाज्या लावून लावते ती. हा पेटल लाव तर. हा पेटलं.
दोन्ही घे.
हा.
एक लाल एक हिरवं. लाल
ती छोट आहे ना.
फेकते खाली.
हे काय लावतो या? होय भाजले माग सरक बा, ले नको करू, ठिणगे उडते त्या. वैष्णवी खाली फटाका आहे ती पिशवीत.
येस. तुडतुडा भाग जा फट जा.
<laughs> बास की बास.
तुडतुडा इतकं का बोलते?
पप्पा जिम बसली ती बाहेर आता बोलत कट्ट्यावरती.
हा, आणि कोपरा पेटायचा आहे आम्हाला नाही माहित, आम्ही मध्ये पेटत बसलोय.
माझीच कुठे?
तिकडे जाऊया पुढं तेच की. काय कोणी काढायचंय? काढा.
व्हिडिओ नाही निघत मी थांब थांब खाली येतंय.
वर गेलं, लय वर गेलं.
काय चाललंय ते?
ए हे चांगलं वरती गेलं बघ.
अगं वर गेलं म्हणजे दिसतच नव्हतं. वाव,
ही लय वरती गेलं अगं, आता चांगलं वर गेलं,
झाडात पण अडकत नसतंय ते कोणत्या. होय. हा, आता काय होणार?
लय वरती गेलं. हा एक आता इकडे वरती गेला.
आता काय होणार मामा?
आ मगाचपासून असं नाही वरती गेलं,
हे तिकडे बघा.
गेला लय वरती, वरती गेला भरपूर. हो लांब गेले, लांब गेले, लांब गेले. हा केवढा मोठा झाला या नागोळी.
नागचं तोंड बघ नाग.
बघू तो फोटो काढे नागोळीची.
शी, कसलं काय दोन किती
4, 5 6.
हे ना दूरले होतो या. अगदी दिन तिकडे लावलाय. चल हे नको बा हात करू
जाड जाड असं
बाई, आता दुरले होतो या.
लय दूर होतंय.
तो बघ, मग ते सोड कसं दिसतं बघ.
थांब जरा.
नागगोळी पेटवायला चालल्या
गोळीचा वास लय मार.
हा, चल चल चल.
बाई, लय दूर.
त्यांना पण लागतं.
फटाका फटाका पेटलं का? हा पेटलं पेटलं. अगं त्या ह्याच्याकडे जायला लागलं. अरे खाली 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 लाव सप्प इथं. हा लागले लागले. थांब तर पेटू दे.
त्याला पेटव की.
पहिलं परातीत लावायचं का नाही हो पप्पा? लावलं तिकडे कोण लावलं?
या लाईट लावलं फिरतं लगेच. वैष्णवी इकडे लावायचं.
तिकडे ठीक का काय तर आहे या. हो तिकडे वैष्णवी तुडतुड लावलं. ओ हो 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 हो, अगं ती बघा आता होतं या तिकडे जातं या. लय दूर झाला, लय दूर झाला, लय दूर झाला. ए साईडला सारखा धरात धरात सारखा साईडला.
सरळ सरळ.
ए कसलंय नाग नागोळी पडली.
पडला पडला पडला.
अरे
परत मुंग्या चावतील.
खतरनाक आहे.
कसली नागोळ्याचा धूर.
असला लागा बाबा स्वप्नात की.
झालं झालं.
खालचा पुट्टा बघ झाला.
पुट्टा जळला का?
<laughs>
एवढा मोठा
अरे जायला आता जळू दे. आता काय करतोय?
हो बघ हे कसला जाळा नाग.
आधी नको इथं आधी. केवढा मोठा नाग आहे.
बाहेर काढ की, बाहेर काढ दाखवूया मामाला केवढा खर्च आहे.
चार चार झाड. <laughs>
हॅलो. तिथं काय तिथं
आता तू कुठे
नारळाची फांद्या काय सगळं काढल का नाही?
हॅलो त्याला त्याला हॅलो.
दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी. इकडे लावायचं या लादीवर.
ते काय करणार असल्यामुळे.
हे बघ. या लादी लावलं कसं बघ राहते.
अरे हा तिने जरा ठोकलं तेच पेटलं. हा ठोकलं मग पेटलं.
बघितलं का किती रिस्क आहे?
मग परत अरे साईडले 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 साईडले.
अगं कुठं चाललंय गं?
आता नाही. हा, आता फटाके वाजून झालेत, आता जेवायचं चाललंय का नाही?
व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
जेवा जेवा.